हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, Shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, सगळे साहेब, सगळ्या साहेबिनी, बांधवांनो आणि भगिनी, मीही अधिक वेळ बोलणार नाही. आणखी पुढे दोन भूमिपूजन आहेत आणि 3 तास अधिक झालेले आहेत. लोक तिथं थांबलेले आहेत, वाट पाहत आहेत. मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी Shivsena या घोषवाक्याने Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला जन्म दिला. Shivsena पहिल्यांदा मोठी कुठे झाली असेल तर मुंबईमध्ये, आणि मुंबईमध्ये Shivsena कोणी मोठी केली असेल तर ती माझ्या कोकणी माणसानं Shivsena मोठी केली. ही गोष्ट कुणालाही नाकारता येणार नाही. होय, अगदी सुरुवातीला घाटी मराठी, स्पृश्य अस्पृश्य, ब्राह्मण ब्राह्मणेतर हे सगळे वाद होते. साहेबांनी सांगितलं हे सगळे वाद गाडून फक्त हा भगवा आपल्याला फडकवायचा महाराष्ट्र विधानसभेवरती. म्हणून कोकणी माणसानं पहिल्यांदा एकजूट केली. मुंबईमध्ये त्यावेळेला गुजराती माणसाचीच मस्ती चालायची आणि गुजराती लोक आपलं असे म्हणायचे, मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. जुनी लोक जी आहेत त्यांना याची कल्पना असेल, आता तिथल्या तरुण मुलांना माहिती नाही, कल्पना नाही कदाचित. आणि म्हणून मुंबईचा संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे संबंध देशामध्ये नव्हे नव्हे साता समुद्राच्या पलीकडे जाऊन मराठी माणसाला ताठ मानेने जगायला कुणी शिकवलं असेल तर ते Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं. असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं वाटलं. होय, आज विमानामध्ये बसल्यानंतर हवाई सुंदरी मराठीमध्ये जी बोलते ना, ती किमया देखील शिवसेनेची आहे, ती किमया देखील शिवसेनेची आहे. अनेक लोक म्हणतात शिवसेनेनं काय दिलं? अरे आज सन्मानाने जगताय तो सन्मान शिवसेनेने तुम्हाला दिला. हा भाडगा संजय जो आहे ना, त्याला मी मोठा केला, त्याची अवकात पण नाही माझ्यासमोर उभा राहण्याची. याला कॉन्ट्रॅक्टर मी केला, याला कामं मी दिली, याला वीज भट्टी मी टाकून दिली, पायात चप्पल नव्हती, शेतावर आम्ही याला सरपंच केला, याला दोनदा उपाध्यक्ष केला, निवडून आणला, सगळा खर्च माझाच.
पण कधी कधी कोणाचं रक्त नासलेलं असतं ना. मला पक्ष बदलला त्याच्यामुळे वाईट जास्त वाटलं नाही, पण ज्या दिवशी त्यांनी खेडला तीनबत्ती नाक्यावरती भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला, त्या दिवशी निर्णय घेतला की याला गाडल्याशिवाय रामदास कदम स्वस्थ बसणार नाही. त्या दिवशी निर्णय घेतला. आणि ज्या भगव्यामुळे तुला नाव मिळालं, तुझी ओळख झाली, तुझा बंगला झाला, गाडी झाली, इमला झाला, त्या भगव्याला पायाखाली तुडवत असतो. मग कधी कधी आपल्याकडनं देखील चुका होतात. कोण का हसलं मला माहित नाही, मी कोणाचं नाव नाही घेतलं. कधी कधी नकळत का होईना पण आपण सापाला दूध पाजतो. सापाला दूध हे साप आहे. आणि म्हणून मी निर्णय घेतला की या सापाचा फणा रामदास कदम फोडल्याशिवाय तोडल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला देखील निर्णय घेतला माणसाने. कोकण हे आपलं मराठी माणसाचं शिवसेनेचा बालेकिल्ला. 1995 सालामध्ये ज्या वेळेला शिवशाही आली, महाराष्ट्र विधानसभेवरती भगवा फडकला, मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना ज्या वेळेला Shivsena प्रमुखांनी बसवलं त्यावेळेला Shivsena प्रमुखांनी सांगितलं, रामदास कोकणामध्ये सभा लावा. मला कोकणवासियांचे आभार मानायचे. चिपळूणमध्ये सभा लावली आणि आश्चर्य असं की Shivsena प्रमुख कुणासमोर कधी झुकले नव्हते, वाकले नव्हते. चिपळूणच्या सभेमध्ये Shivsena प्रमुख झुकले तर फक्त कोकणी माणसासमोर झुकले. बांधवानो, हो, कोकणी माणसासमोर झुकले. आम्ही पाहिले याची देह याची डोळा आम्ही पाहिले समोर. अरे Shivsena प्रमुख कधी कुणाला घाबरले नाही. पाकिस्तान तुमच्या देशाच्या पंतप्रधानाला भीत नाही हो, आपले पंतप्रधानच गुडघे टेकत जातात त्याच्या वाढदिवसाला केक कापायला. त्या विषयावरती मी आज बोलणार नाही. पाकिस्तान पंतप्रधानांना भीत नव्हता, राज्याच्या मुख्यमंत्र्याला धूर घालत नव्हता. पाकिस्तानची फाटायची ती फक्त Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर फक्त. होय, अतिशय जवळ बोलतोय. त्या Shivsena प्रमुखांच्या पाठीशी खंजीर खुपसून पुन्हा येतो मला आता पुन्हा आमदार बनवून सांगताय. हे माकड दिवाटणं ही लॉटरी लागली. लॉटरी कुणाकुणामुळे लागली मला माहिती आहे सगळं. आता 4.75 वर्ष झाली, त्याला म्हणावं एखाद्या विधानसभेत भाषण केलं असेल ना, तुझा दाखव बघू, दाखव. 4.75 वर्ष झाली, एखादं भाषण विधानसभेत नाही ना, काही नाही ना. आमदार कसा असतो, काय असतो, कायदा कसे बनवायचे, 288 आमदार असतात तो. आणि कायदे बनवताना मी आपल्याला मुद्दाम सांगेन, प्रत्येक गोष्टीमध्ये वेळ असतो विधानसभेमध्ये, पण कायदा बनवताना वेळ नसतो. तुम्ही कितीही बोलू शकता त्या बिलावरती, कितीही बोलू शकतो आपण, तासन तास आपण बोलू शकतो. आणि ताक घुसळल्यानंतर जसा लोणी बाहेर पडतं तसं चर्चेमधून कायदा बाहेर पडत असतो. याला मला कधी कायदा बनवताना चर्चेत भाग घेतलास काय कधी? दाखवा बघू एखादं. काही नाही ना. ह्याला जोड, त्याला जोड, इथं बस, उपोषणाला बस, इथून काय मिळतंय काय? हे असा असा आमदार कधी बघितला काय या कोकणाने? असा आमदार कधी कोकणाने बघितला? मी बोलेन निवडणूकच्या वेळेला त्याच्यावरती बोलेन, पण आता ते एक झालंय, आता हे आमचं येडं वाटणं. आता हे हा गद्दार आणि हा गद्दाराचा बाप दोघे झाले एक. आता गावागावात जात आहेत, मला एक चान्स द्या, एक चान्स द्या. कसला कसला चान्स तुला हवा आहे? 25 वर्षामध्ये एवढे चान्स कुठे कुठे घेतलेस तू, आता तुला चान्स कसला हवा आहे मला सांग ना. एक चान्स द्या मला, सांगतो एक चान्स द्या. समजने वाले को इशारा काफी आहे, पुढे मला काय बोलायचं नाही. अरे पण कसले धंदे, कशासाठी सगळं चाललंय? झाला तर म्हातारा, असे हात कापायला लागले. असा फेनी कोणतो ऍक्शन दाखवतो आमचा दाढीवाला, हा फणसे काय चांगली ऍक्शन दाखवतो मस्त पैकी. फणी पडली, केस उंचवता येत नाही तर हात कापतात असे. आता त्या चान्स कसला मागतोस तू? आता काय शिल्लक आहे बाकी? अरे असं तरुण मुलगा चांगला मिळाला, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा झाला असतास तुला चांगली संधी मिळाली असती. हा, पण उद्धव साहेबांनी सांगितलं, बा तुझा सन्मान ठेवतो, तू योगेशदादासोबत कामाला लाग, सन्मान ठेवू तुझा आम्ही. उद्धवजींनी त्याला शब्द दिला, इथं येऊन उलटाच बाबा त्याच्या. मी स्वतः शपथ दादा कुठे आहेत, तुम्हाला आईची शपथ आहे, खोटं बोलू नका. यांना मी पाठवली होती खाली त्याच्या, सांगा की विधान परिषदेच्या आता 2 निवडणुका झाल्या, एक निवडणूक तू लढ, येणारा सगळा खर्च मी पडून. अमाऊंट मी सांगितलं, आता उघडपणे बोलत नाही. दादा खोटा की चुकीचं आहे? मुंबईत पण सांगितलं, मी इथं पण सांगितलं, दोनदा सांगितलं, कारण मुंबईमध्ये होसमध्ये असतील की नसतील, इथं तर कधी म्हणतात काय बघूया, नाही का? असंच ना. दोनदा दादा गेले, त्यांनी दादाला ज्या शब्दात सांगितलं ना त्यांनी, अरे चल चल चल, त्याला म्हणा मला तुझी काय गरज नाही तुझ्या आमदारकीची, मी सक्षम आहे. मग आता कशाला एक चान्स द्यायचा तुला? आणखी संधी दिली होती ती पण घेतली नाही. मुख्यमंत्र्यांकडे 10 वेळा जातो, मला कधी घेताय भाजपमध्ये, मला कधी भाजपमध्ये घेताय, नाही म्हणून सांगावं त्या दिवशी मुलाची शपथ घ्यावी, माझ्या साक्षीदार आहेत माझ्याकडे. ही कामाची यादी देतो, माझा प्रवेश कधी घेताय? मुख्यमंत्रीचं म्हटलंय मी प्रवीण दरेकरला सांगतो कधी घ्यायचं ते, नाव पण सांगतो मला मी. तिकडे मुख्यमंत्री जातो, तिथं तटकरे सोबत फोटो काढतो आणि रात्री झोपतो संजय सोबत. ह्याला हे कसलं हे आपलं शिवसैनिक म्हणजे एकाचा मंगळसूत्र, एकाची टिकली आणि दुसऱ्याची साडी, या ह्याला चांगलं.
परवा मी माझ्याबरोबर.
अहो तुमच्यासोबत तुम्ही फोटो काढून देऊ नका, लोकांचा गैरसमज होईल. ही अशी अशी माणसं, ही आपली माणसं 25-25 वर्ष तुम्हाला शिवसेनेने संधी दिली, 6-6 वेळा तुम्हाला शिवसेने संधी दिली, आता म्हातारे झाला, सगळं संपलं तुमचं, आता लाकडं गेली सरणावरती, थांबा ना आता. अहो, मी जाहीर करून टाकलं, यापुढं रामदास कदम निवडणूक लढणार नाही, नाही लढणार, मी जाहीर करून टाकलं. कुठंतरी थांबा ना, 6-6 टर्म झाला, बस झालं ना आता. तरुण मुलांना संधी दिली ना आपण, काय बिघडतंय, काय बिघडतंय? मी त्यांना म्हटलं होतं पहिल्यांदा, विधान परिषद तुम्ही लढा घ्या माझी, आणि मी लढतो इथं. अजिबात नाही, बिलकुल नाही, अजिबात ते पण नाही, मी म्हणेन तेच. आणि म्हणून आता सगळ्या ठिकाणी ह्या गावात जा, त्या गावात जा, त्या गावात जा, काय शिल्लक आहे का तुझ्याकडे आता? आता कसं मालदारने मी बोला दिलं नाही, कसं मालदारने बोला दिलं नाही. अनिल कदम कुठे आहेत? अनिल कदम आहेत, आणखी विनायक गायकवाड आहेत, नाही वाटतं. हे सगळे मंडळी साक्षीला येतो, ते सगळे माझ्याकडे आले, माझ्याकडे त्यांनी मला पाठवलं, बाबा तुम्ही साहेब उद्धव साहेबांना बोला. मी उद्धव साहेबांना बोललो, बोलणं नक्की झालं, भेटायचं नक्की झालं. गपचूप त्या मिलिंद नावेकरला फोन लावून सांगितलं. मग आता मगाशी मला मिलिंद नावेकरने सांगितलं, रामदासभाई दळवी मला मेसेज केला आहे की मिलिंद नावेकरला तू 100 एकर जागा घेऊन दिलीस, असं काम चालू होतं आता सध्या, असं रामदास कदम बोलले. आणि म्हणून खोटं बोल पण रेटून बोल, मातोश्रीचं तिकडे त्यांना फसवायची, तुम्हाला फसवायची, मला फसवायची, लोकांना फसवायची, हा एकच मी कार्यक्रम चालू आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, पर्यावरण मंत्री म्हणून उद्धवजींनी माझ्यावर जबाबदारी दिली. पहिल्यांदा सगळ्यांना म्हटलं की इथलं या खात्यामध्ये काय नाही. अजितदादांनी वेगळा शब्द वापरला होता नागपूरच्या अधिवेशनामध्ये, मला माहिती आहे, मी तो शब्द वापरला नाही ते. पण ज्या अजितदादांनी फालतू खातं म्हटलं होतं तेच अजित पवार रामदास कदमकडे आता पर्यावरण खात्याची कामं स्वतः घेऊन येतात माझ्याकडे कॅबिनेटमध्ये. माझा विजय हा पर्यावरण खात्याचा विजय. मी अतिशय सावधान बोलतोय. आणि दादा जी जी कामं माझ्याकडे घेऊन आली त्या सगळ्या कामाला मी न्याय दिला, मी सगळी कामं केली. मी म्हटलं ना हे राष्ट्रवादीचे नेते आहेत म्हणून, ही सगळी कामं केली. आणि म्हणून एक मोठं खातं हे इतर देशामध्ये आपण पाहिलं तर पर्यावरण खातं हे नंबर 1 असतं. आज आपल्याकडे बांधवांनो दुष्काळ जो पडतोय, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, कधी सुका दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी गारपीट, कधी प्रचंड ऊन, कधी प्रचंड थंडी. मग आपण म्हणतो निसर्गाचा कोप झाला. निसर्गाचा कोप नाही, हा मानवनिर्मित कोप आहे. आपण ही झाडं तोडली नसते, डोंगर बोडक्या केल्या नसते, तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हवामानामध्ये बदल झाला नसता. मला माहिती आहे, मी आता यादी काढतोय, या Dapoli मध्ये कुठला कुठला नेता पुढारी खव्यांची झाडं तोडतोय, लाकडं तोडतोय, त्यांच्या गाडीचे नंबर काय आहेत, शनिवारी कोणाकोणाच्या गाड्या जात आहेत, सगळी यादी मी काढतोय. काय चिंता करू नका. थोडंसं मला त्या महाराष्ट्रातनं मोकळा होऊ दे, मग Dapoli कडे लक्ष घालतो. मुंबईला सगळ्या स्मशानामध्ये माणसं जायला लाकडं कोणाकडून जातात, ती कुणाची जातात.
आता फणसे माझ्याकडे बघून काय हसतात मला माहिती आहे, कारण ते फणसेचे जवळचे मित्र आहेत ना ते. काय काळजी करू नका फणसे, आपण सगळ्यांचा हिशोब चुकून टाकू. थोडासा मला अवधी मिळू देत महाराष्ट्राचा. आम्ही समजा महाराष्ट्रामध्ये आपण काम चालू केलं. मी अनेक जे धंदे उद्योग आहेत त्या उद्योगाचं प्रदूषण जवळजवळ थांबवले. महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्यांचं प्रदूषण आहे ते आता पूर्णपणे थांबवायचं काम हाताशी घेतलं. प्लास्टिक बंदी केली. सबंध जगामध्ये महाराष्ट्राचं नाव झालं आणि अभिनंदन इनोनं कुणाचं केलं, कुणाचं सांगा बघू. तू हुशार माणूस आहेस रे. इनोनं अभिनंदन केलं पंतप्रधानांचं, मोदींचं. प्लास्टिक बंदी करणार रामदास कदम, अभिनंदन मोदींचं, आहे की नाही? अहो सबंध जगानं नोंद घेतली ना त्याची, सबंध जगानं नोंद घेतली आणि अभिमान वाटतो. लंडननी मला सांगितलं, लंडननी, रामदास कदम आता तुम्हाला याच्यापुढे आम्ही फॉलो करणार, प्लास्टिक बंदीबाबत आम्ही फॉलो करणार, लंडन सांगतो. हे काम सुदैवानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्याकडनं होत आहे. परवाशी पंढरपूरला गेलो होतो, लाखो भाविक येतात. माझ्या भगिनी आंघोळ करतात चंद्रभागेमध्ये, भक्त आंघोळ करतात. सोय काय होती? काय नाही. 20 कोटी रुपये दिले, 20 कोटी पर्यावरण खात्याच्याकडून 20 कोटी दिले. महिलांसाठी वेगळी शौचालय, पुरुषांसाठी वेगळी शौचालय. महिलांनी आंघोळ केली की त्यांना कपडे बदलण्याची वेगळी व्यवस्था, पुरुषांना कपडे बदलण्याची वेगळी व्यवस्था. 20 कोटी रुपये दिले, 20 कोटी. आणि चंद्रभागा 4 तास मी 500 लोक सोबत घेतली, 4 तासामध्ये सगळी चंद्रभागा साफ केली. 35 टन कचरा मी चंद्रभागेतला काढला, स्वच्छ केली, स्वच्छ. तसं काय पुढाऱ्यांना पण स्वच्छ करणार आहे मी, काय काळजी करू नका. आणि म्हणून 20 कोटी रुपये दिले ना मी. मी आता 10,000 कोटी मागितले नद्या स्वच्छतेसाठी, 10,000 कोटी. मला आनंद होतोय इथे दादा, मला आनंद एवढ्यासाठी होतोय की तुमच्यासारख्या शेलार मामांच्यामुळं आज कोकणामध्ये Shivsena उभी आहे. तुमच्यासारख्या मी पाहिली, अनेक लोक पाहिली, त्यातला एक प्रामाणिक माणूस मला हा दादा दिसले, मला दादा दिसले. फार प्रचंड आदर तुमच्या बाबतीमध्ये, प्रचंड आदर तुमच्या बाबतीमध्ये. मी तुम्हाला मुद्दाम का पाठवली होती की किमान तुमचं तरी हा माणूस ऐकेल, किमान तुमचं तरी ऐकेल. आणखी 5 माणसं पाठवली तिथं, पण तुम्हाला मी दोनदा एवढा फोन करून सांगितलं की जाऊन सांगा त्याला, की तुम्हाला वाटलं होतं किमान तुमचं तरी हा माणूस ऐकेल, नाही ऐकेल. आज इथं 2-2.25 कोटी रुपये दिले. कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याच्या 1 वर्षाच्या आतमध्ये ही सगळी कामं झाली पाहिजेत, सगळी कामं तलावात झाली पाहिजेत. या तलावामध्ये कुठे गेले कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार? बाबा तू पंढरपूरचा आहेस, कुठे आहे? हा पंढरपूरचा आहेस, तुझ्याकडनं पुण्य घडू दे. आता पांडुरंग कोपला की काय होतं तुला माहिती आहे?
तर हे काम अतिशय चांगलं, म्हणजे याचा आता आपण गाळ काढणार आहोत. या तलावाचं अनेक वर्षापासूनचा गाळ असेल तो गाळ काढणार आहोत. याला आपण पूर्णपणे सगळ्या तलावाला साईडने सगळं बांधी घेणार आहोत, नाही का? आहे ना त्यामध्ये छान बांधी आपण घेणार आहोत. चांगली काळ्या दगडाची पिचिंग करणार आपण आहोत सगळी. बाजूला आपण सगळं छानपैकी गार्डन बनवणार आहोत. गार्डनमध्ये माझ्या माय भगिनी थकल्यानंतर संध्याकाळी देखील बसण्यासाठी बाकडे आणि लाईटची व्यवस्था ती देखील याच्यामध्ये आपण करणार आहोत. इथलंच नाही, आसपासचे 10-20 गावचे लोक इथं आली पाहिजे संध्याकाळची पण. आतमध्ये चांगले फाउंटन कारण जे असतात ना ते फाउंटन, आणि छानपैकी लहान मुलांसाठी, नवे नवे महिलांसाठी पण, पुरुषांसाठी पण, जे संध्याकाळी घेणार नाहीत त्यांच्यासाठी फक्त चांगली बोटिंग. मला वाटत नाही ते दादांच्या गावात कोण घेत असेल. आतमध्ये पण कोणाला घेऊ देऊ नका आणि बाहेरच्या पण कोणाला घेऊ देऊ नका. पूर्ण 100% बंदी करून टाका. तुम्हाला वायानो खरं वाटणार नाही, ते हसतायत, म्हणजे तिच्या घरी काय ती गडबड मला वाटते, तिथं काय ती मला थोडीशी गडबड वाटते. जरा चौकशी करून बघा, मी गेल्यानंतर हळूच. अरे यांनी काय होत आहे मला सांगा, नाही का? थांबा सगळं ते. मी 50 वर्ष झाली नॉनव्हेज खात नाही, कमी लोकांना माहिती आहे. हे मारुती मळेकर समोर बसले आहेत, माझे जुने मित्र आहेत. 50 वर्षे मला झाली मी नॉनव्हेज खात नाही. खायला पूर्ण व्हेज आणि स्वभाव 100% नॉनव्हेज. स्वभाव थोडासा रागीट आहे तो आहे ना, कबूल करतो ना मी, त्यावर कुठं वाद नाही, पण खायला 100% व्हेज आहे मी. आमच्या नातरीचा घरी बसले ना, आमचा धोंडू नातरी, त्याच्या घरी भाकरी आणि चटणी खाल्लेली आहे मी, कांद्याची चटणी, त्याला विचार एकदा. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, एक चांगलं असं तलाव, त्याचा सुशोभीकरण चांगलं, चांगलं बगीचा, चांगलं गार्डन, चांगली लाईट, चांगले बसण्यासाठी बाकडे, चांगली बोटिंग, चांगलं खोलीकरण करून घेऊ त्याचं. आणखी तुम्हाला सांगतो दादा, एवढं करून जर पैसे कमी पडले तरी पण पुन्हा पैसे देईन गावतळ्यासाठी. काय अडचण नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पुढे आपल्याला जायचं आहे. माझ्या आपल्या सगळ्यांना हात जोडून एवढीच विनंती आहे की हा जो भगवा आहे या भगव्याला कुठेही डाग लागेल असं काम आपल्याकडनं होता कामा नये. आपल्या निष्ठेला कुठं डाग लागेल असं आपल्यातून कुठं होता कामा नये. Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे बावला बघतायत, कोकण हा बालेकिल्ला शिवसेनेचा.
आणि कोकणावरती 100% Shivsena प्रमुखांचा विश्वास आहे. Shivsena प्रमुखांच्या आत्म्याला कुठं दुःख होईल असं काम आपल्याकडून होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. आणि एकूणच सांगतोय, Dapoli च्या विकासासाठी पैसा कमी पडू देणार नाही, अजिबात पैसा कमी पडू देणार नाही. कॅबिनेटमध्ये एका मंत्र्यांनी विषय काढला होता एकदा, म्हणजे आपला शासनाचा पैसा काही ठिकाणीच जातोय. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, शपथ घेऊन सांगतो, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं रामदास कदम आणि हरिभाऊ बागडे हे दोन व्यक्तींना सगळं माफ आहे, यांना कुठं अडचण नाही. नाव कोण सांगितलं कॅबिनेटमध्ये, तिथं काय बोलायचं नाही या दोघांच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून हे वजन कधी असाच निर्माण होत नाही, दबदबा असा कधी निर्माण होत नाही. कुठल्या मंत्र्याची राज्यामध्ये रामदास कदमनी मागणी केली तर नाही म्हणायची हिंमत नाही, प्रेमाखातीर तुझं नातं जोडलं आहे. आणि ज्येष्ठ 6वी टर्म माझी आता आहे, 6वी टर्म आहे आणि मी पैसा आणतोय आणि हा नावे फोडतोय, आयला येणं झालं. ते गाडीमध्ये पिशवी ठेवतो सोबत, 4-5 लोक घेतं, खाली उतरतं, नावे फोडतं आणि पळतात पटकन पुढच्या गावाला. ही अशी वेळ असा आमदार असतो कधी बघितला काय कधी? 5-6 ठिकाणी लोकांनी पळून लावलं. मोहल्ला कुठला तो आपला जामग्याचा मोहल्ला, तोंडेकर मोहल्ला, त्यांचा अक्षरशः पळून लावलं, त्याला पाठी पडले त्याच्या, चल म्हणे चल दाखव काय ते तुझ्याकडे. आणि म्हणून आयजीच्या जीवा बायजी उदार, रामदास माझ्या जीवा संध्या उभे या मायला याला तुला आहे नावे फोडतंय फोडतंय झालं येणं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, अफवांवरती विश्वास ठेवू नका. आपला कोकणातला एक माणूस आहे, ज्येष्ठ मंत्री आहे सरकारमध्ये, 42 कोटी बायानो मी नळपाणी योजनेसाठी आणले तुम्हाला. 42 कोटी साधी गोष्ट नाही आहे. 42 कोटी कॅबिनेटमध्ये भांडलो तर आमचा पाणी मंत्री लोणीकर त्याची अवस्था वाईट करून टाकली. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की 8 दिवसामध्ये रामदास कदमाची जेवढी यादी आहे ती मंजूर करून टाका. 8 दिवसामध्ये 42 कोटी मंजूर करून आले. सबंध राज्यामध्ये फक्त एकाच मतदारसंघामध्ये 42 कोटी आणले. हे दुसऱ्या वर्षी नाता लागलं, मीच आणले, मीच आणले, मीच आणले, ते बापाच्या घरात आणले. तू काय सरकारचं जावं आहेस तू, काय समज तुझा? आणि म्हणून अशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. कृपा करून अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपण सगळं एकत्र येऊ. आणि दादा, मी एवढंच तुम्हाला मी शब्द देतो, आतापर्यंत योगेश दादांनी माझ्याकडे जेवढी निवेदन दिलीत, अपवाद म्हणून एखादा शिल्लक असेल तर त्या निवेदनाची 100% कामं मी मंजूर करून आणले. 100% जेवढी निवेदन दादांनी दिले. आणि सगळे नाही, अख्ख्या तीन तालुक्यातली जेवढी निवेदन दिले त्यांनी सगळे मी पैसे दिले. जवळजवळ 750-800 कोटी रुपये मी या 2-2.5 वर्षात दिले. सगळे रस्ते घेतले, तालुक्याला जोडणारे सगळे रस्ते घेऊन टाकले. बघितलं नाही कुठला राष्ट्रवादीचा आहे की काँग्रेसचा आहे की कुठल्या पक्षाचा आहे, काय बघितलं नाही, सगळे रस्ते घेऊन टाकले. नळपाणी योजना घेतल्या, जिल्हा परिषदला रस्ते होते ते बांधकाममध्ये घेतले, वर्गीकरण करून त्याला पैसे दिले.
चमका समाजासाठी वेगळे पैसे दिले, बौद्ध समाजाला वेगळे पैसे दिले, आदिवासी समाजाला वेगळे पैसे दिले. कुठून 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 पैसे आणते माझं मला माहिती आहे. आणि मगाशी दादाने सांगितल्याप्रमाणे मी एकाही खासदाराला सोडत नाही. सुभाष देसाईंचा फंड आणतो, त्यांच्या खिशात हात घालतो. संजय राऊत खासदार आहेत, त्यांच्या खिशात हात घालतो. आणि